I T आयच्या पहिल्या प्रवेश फेरीचे प्रवेश सुरू झाले. I T आयच्या पहिल्या प्रवेश फेरीमध्ये कुठलाही ट्रेडला मनासारखा नंबर लागलेला नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले नाही. पालकांचे अनेक प्रश्न आणि उमेदवारांचे सुद्धा प्रश्न होते. तेव्हा RAJ EDUCATION YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर पालकांचे आणि उमेदवारांचे प्रश्न होते की नंबर लागण्यासाठी उपाय सांगा. तर त्यावर एक खात्रीने उपाय आहे की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र शासनाच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेची शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पहिल्या प्रवेश फेरीचे ॲडमिशनसुद्धा सुरू आहे. परंतु पहिल्या प्रवेश फेरीमध्ये मनासारखा ट्रेड मिळाला नाही आणि प्रत्येकाला फिटर, इलेक्ट्रिशियन किंवा टॉप टेन ट्रेड पाहिजे आहेत. तर अशा उमेदवारांना माझी एक सूचना आहे की आपल्या दहावीच्या गुणांचा विचार करून आपण ऑप्शन्स टाकावे. माझ्या असे निदर्शनास आले आहे की आणि नेहमीचेच पद्धतीमध्ये प्रत्येक विद्यार्थी हा दहावीमध्ये त्याला जर चाळीस टक्के गुण जरी असतील, परंतु तो मागणी करतो आहे इलेक्ट्रिशियन ट्रेडची आणि जवळपास वीस ते पंचवीस ऑप्शन्स हे ते इलेक्ट्रिशियन आणि फिटर किंवा टॉप टेन ट्रेडमधील असतात. मग विद्यार्थी येतात की आमचा नंबर अजूनही का लागला नाही. तर दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ऑप्शन्स बदलवण्याची तारीख आलेली आहे आणि दुसऱ्या प्रवेश फेरीची दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसला निवड यादी लागणार संस्थानिहाय आणि व्यवसायनिहाय. तेव्हा आपण आपले ऑप्शन्स बदलवावे. ज्यांचे दहावीतील गुणानुक्रमांक सत्तरपेक्षा कमी आहेत अशा उमेदवारांनी जे ट्रेड लोकांच्या नजरेमध्ये जे लोक त्यांना महत्त्व कमी समजतात असे trade carpenter, plumber, tractor mechanic, pump operator cum mechanic, painter general असे ट्रेड की ज्यांना गवंडी अशा ट्रेडना शासकीय आणि निमशासकीय कंपन्यांमध्ये खूप मागणी आहे, अशा लोकांचीच गरज आहे. तेव्हा ज्यांना सत्तर टक्क्यापेक्षा कमी गुण आहे अशा विद्यार्थ्यांनी निश्चितच याचा फायदा घ्यावा, जेणेकरून आपल्याला या ट्रेडमध्ये गुणवत्ताधारक उमेदवारांची संख्या कमी असल्यामुळे जर विद्यार्थी याच्यामध्ये मेहनत घ्यायला तयार असेल तर निश्चितच तो शासकीय नोकरीवर लवकर लागू शकतो. तेव्हा आपले ऑप्शन्स बदलवा आणि दहावीच्या गुणांचा विचार करून आपण दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये आपले ऑप्शन बदलवा. आपण प्रत्येक प्रवेश फेरीमध्ये ऑप्शन बदलवू शकता. पहिल्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या विकल्पानुसार आपल्याला प्रवेश घेणं बंधनकारक आहे. दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या तीन विकल्पानुसार आपल्याला प्रवेश घेणं बंधनकारक आहे आणि तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या पाच विकल्पानुसार आपल्याला प्रवेश घेणं बंधनकारक आहे. तेव्हा या संधीचा फायदा घ्या आणि आपले ऑप्शन्स बदलवा आपल्या दहावीच्या गुणांचा विचार करून. I T आयमधील वेल्डर ट्रेड हा इंडस्ट्रीमध्ये सर्वात जास्त मागणी असणारा सुद्धा ट्रेड आहे. एक वर्षाचा ट्रेड आहे, उत्तम करिअरची संधी आहे. तेव्हा या ट्रेडलासुद्धा ऑप्शन्स भरण्यासाठी विचार करावा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले ऑप्शन्स दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी बदलवा. धन्यवाद.